राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जमलेले सर्व मुरबाड आणि जिल्ह्यातून आलेले माझे प्रमुख कार्यकर्ते, सगळे माझे सहकारी पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, 3.5 मुहूर्तापैकी आजचा हा महत्वाचा दिवस आणि या विजयादशमीच्या दिवशी माझी वेळ आणि माझी तारीख बरेच दिवसापूर्वी प्रमोद हिंदुरावनी घेतलेली होती आणि मी ठरवलं होतं की अर्धा दिवस इथं त्यांना वेळ द्यायचा आणि अर्धा दिवस पारधर म्हणून अहिल्यानगरमध्ये आपला तालुका आहे, काशीनाथ ताते तिथे आमदार आहेत आपल्या राष्ट्रवादीचे, तिथं वेळ द्यायचा. मी सुरुवातीला आपल्या सर्वांचं, पक्षाचे जे विविध सेल आहेत त्या सेलच्या सगळ्या प्रमुखांचं, पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, सर्व प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनींचं, बांधवांचं.
प्रथमतः सर्वांना आज दसरा आहे. दसऱ्याच्या विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं मुरबाडमध्ये जोरदार शानदार असं स्वागत झालं. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर राष्ट्रवादी काँग्रेसचं मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्यांचं उद्घाटन आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. त्यानंतर महामेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला. मोठ्या संख्येनं महिला भगिनी या ठिकाणी माझी लाडक्या बहिणीच्या योजनेच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होत्या आणि म्हणून आज विजयादशमीच्या मुहूर्तावर हा कार्यक्रम होत असताना सर्वांना चांगल्या प्रकारचं प्रसन्न अशा वातावरणामध्ये झाल्याचं समाधान वाटलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या जिल्ह्यामध्ये वाढवण्याच्या दृष्टीने आमचा हा प्रयत्न आहे. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून गोरगरिबांचे प्रश्न, सामान्य माणसांचे प्रश्न.